श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष म्हणजे काय तर त्याविषयी मी तुम्हाला एक थोडीशी माहिती सांगते. पितृपक्षात आपले पूर्वज म्हणजे पितर पृथ्वीवर येत असतात. आपल्या घरी सूक्ष्म रूपाने ते निवास करून असतात. ते अन्नाच्या वासाचे भुकेले असतात. या काळात आपण त्यांना तर्पण, हवन, नैवेद्य किंवा श्राद्ध करून त्यांच्या आशीर्वादाची क्षमा याचना त्यांच्याकडे करत असतो. या पितरांच्या सेवेने, पितरांच्या संतुष्टीने जीवनात यश, बल, तेज, स्थैर्य, स्वर्ग, कीर्ती, शिक्षणात यश, लग्न, सर्व क्षेत्रात प्रगती, उत्कर्ष, प्रमोशन, संसार सुख, सन्मान, पुत्रप्राप्ती, आयुष्य आरोग्य, पुष्टीलक्ष्मी, वाहन सौख्य, धनधान्य, क्षेमधन इत्यादी गोष्टी प्राप्त होतात. सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून पितृपक्षात पितृश्राद्ध करावे. या काळात तुम्ही अन्नदान करू शकता. पितृपक्षात अन्नदानाचे महत्त्व खूपच आहे. तर तुम्ही काहीच करू शकत नसला तर एका व्यक्तीला जेवायला तरी घालू शकता. पितरांच्या नावाने किंवा पितरांच्या स्मृतीत आपण एवढे तरी करूच शकतो. पितृपक्षाच्या पितृपक्षात या काळात आणखी तुम्ही श्री स्वामी समर्थच्या सारामृत किंवा श्रीमद भागवत, श्री गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती भक्तीसा दुर्गा सप्तशती, तसेच श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत अशा श्री स्वामी समर्थ समर्थ चरित्रामृत या ग्रंथांचे पारायण घरच्या घरी करू शकता. घरी उपस्थित असलेल्या पितरांचा फार फार मोठा आशीर्वाद लाभून सर्व मनोकामना पूर्ती होते. शौर्य वाढून सर्वत्र विजय मिळतो. म्हणून ही पितरांची सेवा या पितृपंधरवड्यात करावयाची असते. ही वर्षातून एकदाच येते. म्हणून ह्या पंधरावड्यात तुम्हाला जमेल तेवढं अन्नदान करा. नाही काही जमलं तर एका व्यक्तीला तरी तुम्ही जेवण घालू शकता. आणि एक आपल्या मुक्या जनावरांना मुक्या जनावरांना तरी तुम्ही अन्नदान करूच शकता. असं ह्या पितृपंधरवड्यातलं आहे. पितर म्हणजे काय तर आपले पूर्वज, आपले पूर्वज जे असतात ते पृथ्वीवर परत ह्या पंधरा दिवसासाठी येतात आणि आपल्याकडून अन्नाचा वासानेच ते तृप्त होतात. आणि ते त्यांच्यासाठी आपण केलं तर ते आपल्यावर खुश होऊन आपल्याला सगळ्या आपल्या मनोकामना पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.